चला तर मंडळी, आज बनवूया वर्षभर टिकणारं मिरचीचं लोणचं, तेही कोणतेही आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्स न वापरता फक्त नॅचरल प्रिझर्वेटिव्सचा वापर करून आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मिरचीचं लोणचं. चला तर आपण कृती बघूया. आज मी पाव किलो मिरचीचं लोणचं करणार आहे, तर पाव किलोच्याच प्रमाणात मी तुम्हाला इतर साहित्यांचं वजन किंवा मोजमाप सांगणार आहे. तर इथे मी तिखटवाली मिरची घेतली आहे, तुम्हाला पाहिजे त्यानुसार तुम्ही कोणतीही मिरची घेऊ शकता, कमी तिखटवाली घेऊ शकता. तर इथे मी तिखटवाली मिरची घेतली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एका चाळणीत काढून टाकायची आहे. आता मी ती एका कापडावर सुकत घालत आहे. व्यवस्थित सुकून घ्यायचे, एकदम ड्राय करून घ्यायचे आहे. थोडा जरी पाण्याचा अंश राहिला तर मिरचीचं लोणचं खराब होऊ शकतं. आता हे पूर्ण व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. आता ही मिरची आपण कट करून घेऊया. तर हे बघा, मी हे अशा पद्धतीने कैचीने कट करत आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही देठ काढू शकता, मी देठ असेच ठेवत आहे. आणि ही बघा, ही दुसरी पद्धत तुम्ही असेही कट करू शकता. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व मिरच्या मी कट करून घेते. आता मी इथं लोणच्याचा मसाला तयार करत आहे. त्याच्यासाठी इथं मी दोन टेबलस्पून बडीसोप घेतलेली आहे, दोन टेबलस्पून राई घेतलेली आहे, एक टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. इथे मी वन फोर्थ टीस्पून मेथीदाणे घेतलेले आहेत. आता हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला हे फक्त दोनच मिनिटं भाजायचं आहे, जास्ती भाजायचं नाही. जास्ती भाजलं तर लोणच्याला कडवटपणा येतो, त्याच्यामुळे मंद आचेवर दोनच मिनिटं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेते. आता इथे मी गॅस बंद करून घेतलेले आहे, पण तवा गरम आहे. या गरम तव्यामध्ये मी दोन टेबलस्पून राईची डाळ घालत आहे. ती फक्त आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे, कारण की आपण ती दुकानातून आणतो तेव्हा नरम पडलेली असते. तर फक्त थोडीशी अशी आपल्याला ती गरम करून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाहीये. अर्धा मिनिटच आपल्याला ही थोडी अशी गरम करून घ्यायची आहे. आता मी ही एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेते. आता इथे मी लोणच्यासाठी तेल गरम करून घेते. तर इथे मी तुम्ही बघू शकता एक कप म्हणजे दोनशे पन्नास एम एल मी तेल घेतलेलं आहे. आता मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या हिशोबात मी सगळं मेजरमेंट सांगत आहे. तुम्ही जर मिरच्या वाढवत असाल तर सगळ्या सामानाचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागणार आहे. आता तेल आपल्याला हे बघा धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि ते गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी आपण ते भाजून घेतलेली बडीसोप, राई वगैरे आहे ते आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं हे वाटलं गेलेलं आहे.
लोणच्यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबाचा रस. तिथे मी दोन लिंब घेतलेले आहेत, त्याचा रस काढून घ्यायचा आहे. इथे एका बाउलमध्ये मी सर्व मिरच्या ह्या काढून घेते. त्याच्यामध्ये घालायचा आहे हा आपण वाटलेला मसाला, लोणच्याचा मसाला. आता याच्यामध्ये घालायचा आहे अर्धा टीस्पून हिंग, एक टीस्पून हळद. इथे मी चार टेबलस्पून म्हणजे चाळीस ग्रॅम मीठ घालत आहे. इथेही दोन टेबलस्पून राईची डाळ घालत आहे. वजनी प्रमाणात वीस ग्रॅम डाळ आहे ही राईची. चार टेबलस्पून लिंबाचा रस आहे. आता हे आपल्याला सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण याच्यात फक्त नॅचरल प्रिझर्वेटिव्हचाच वापर करणार आहोत. तुम्हाला माहितीच असेल मीठ हे छान प्रिझर्वेटिव्ह आहे. मीठही आपण टाकलंच आहे, पण एक अजून प्रिझर्वेटिव्ह याच्यात आपण ॲड करणार आहोत, ते म्हणजे तेल. तेल ही एक उत्तम प्रिझर्वेटिव्ह आहे. तुम्ही बघतच असाल, जेव्हा पण आपण लोणचं असतं, लोणच्याच्या बरण्या बघतो, त्याच्यामध्ये तेलाचा थर असतो. तेलाच्या थरामुळे लोणच्याला बुरशी लागत नाही, लोणचं खराब होत नाही. त्याच्यामुळे आपण इथे हे नॅचरल प्रिझर्वेटिव्ह वापरलेले आहेत. तर आता याच्यामध्ये घालायचं आहे हे तेल. हे तेल आपण गरम करून थंड केलं होतं. लक्षात असू द्या, तेल पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, थोडंही कोमट घालायचं नाहीये. आणि तेल घातल्यानंतर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं लोणचं तर तयार झालेलं आहे, पण हे खाण्यासाठी तयार नाहीये, कारण की हे मुरण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. जवळजवळ दहा ते पंधरा दिवस हा लोणचं आपल्याला मुरवायचं आहे. तर आता आपल्याला हे बरणीत ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. कोणतंही लोणचं असू द्या, आपल्याला नेहमी लोणचं काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीतच ठेवायचं आहे. स्टीलच्या बरणीत, डब्यात वगैरे ठेवायचं नाहीये. तर आता मी हे लोणचं बरणीमध्ये ट्रान्सफर करून घेते. लक्षात असू द्या, जी पण आपण बरणी घेणार आहोत ती स्वच्छ धुतलेली असावी आणि एकदम कोरडी असावी. शक्यतो तिला म्हणजे धुतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं ऊन दाखवलं तर अतिउत्तम. ऊन दाखवता येत नसेल तर एकदम व्यवस्थित ती कोरडी करून घ्यायची आहे. पाण्याचा थोडाही अंश त्याच्यामध्ये राहता कामा नये. आता दहा ते पंधरा दिवस हे मिरचीचं लोणचं मुरवावं लागणार आहे. पण दहा ते पंधरा दिवस रोज आपण एखादा कोरडं स्पून घेऊन हा मिरचीचा लोणचा चमच्याने हलवून घ्यायचा आहे. एखादा दिवस स्किप झाला तरीही चालेल, हलवून घ्यायचा, कारण की जेणेकरून ते सर्व मसाले तेल पुन्हा पुन्हा एकत्र असे मिक्स झाले पाहिजे. तर दहा ते पंधरा दिवसात आपलं हे लोणचं खाण्यासाठी तयार असेल.
आणि आपण आपलं आवडतं लोणचं, मग ते आंब्याचं असू दे, लिंबूचं असू दे आणि आज आपण केलेलं मिरचीचं असू दे, ते वर्षभर टिकून कसं ठेवायचं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सर्व सांगितलं आहे. तर तुम्हाला माझं आजचं मिरचीचं लोणचं कसं वाटलं? जर तुम्हाला माझी आजची लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.